विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांचा प्रचार शेवटच्या टप्प्यात असताना प्रचाराला गती देण्याचे काम उमेदवारांकडून सुरू आहे. त्याच अनुषंगाने उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बूथ कमिटी सदस्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. याबाबत अधिक माहिती अशी की, उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार ज्ञानराज चौगुले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने घटक पक्ष असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिनांक 17 नोव्हेंबर रविवार रोजी मुरुमोड येथील महालिंगराया मंगल कार्यालयात हजारोंच्या संख्येने राष्ट्रवादीच्या बूथ कमिटी सदस्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विचारमंचावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार, महायुतीचे उमेदवार ज्ञानराज चौगुले, उमरगा तालुकाध्यक्ष बाबा जाफरी, लोहारा तालुकाध्यक्ष सुनील साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महायुतीचे उमेदवार ज्ञानराज चौगुले हे बोलताना म्हणाले की, मागील वेळेस झालेल्या निवडणुकीत मी शिवसेनेचा उमेदवार होतो, परंतु यावेळी मी महायुतीचा उमेदवार आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या घटक पक्षांना तालुक्यात सन्मानाने सोबत घेऊनच काम करणार आहे. तसेच महायुती सरकारने जनतेसाठी चांगल्या प्रकारे काम केले आहे. जनतेच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. आमदार म्हणून मतदारसंघात काम करत असताना कधीच पक्षपात केलेला नाही. केवळ विकासाला प्राधान्य देत मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास निधी आणला आहे आणि तो विकास केला आहे. शासनाच्या योजनांचा प्रत्येक घटकाला लाभ मिळवून देण्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते अहोरात्र झटले आहेत. या सर्व कामाच्या बळावरच आपण सर्वांनी जनतेसमोर जाऊन त्यांचे मतरूपी आशीर्वाद मागावे, असे कार्यकर्त्यांना आवाहन केले. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, राष्ट्रवादी काँग्रेसने या मतदारसंघात शेतकऱ्यांसाठी, प्रत्येक घटकांसाठी अडचण निर्माण होऊ नये म्हणून या तालुक्यात भाऊसाहेब बिराजदार सहकारी कारखान्याच्या माध्यमातून उसाला जास्तीत जास्त भाव देऊन शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला. तसेच भाऊसाहेब बिराजदार बँकेच्या माध्यमातून नवउद्योजकांना अर्थसहाय्य करून त्यांना प्रवाहाच्या मूळ प्रवाहात आणण्याचे काम सतत करण्यात येत आहे. तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत नसली तरी लोकांसाठी सतत झटण्याचा प्रामाणिक प्रयत्न पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून सातत्याने केले जात आहे. आमदारांकडून राष्ट्रवादीला सत्तेत स्थान दिले नसले तरी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता त्याबाबत मनात नाराजी न बाळगता महायुतीचा धर्म म्हणून सेनेपेक्षा एक पाऊल पुढे जाऊन विद्यमान आमदार तथा महायुतीचे उमेदवार ज्ञानराज चौगुले यांच्या विजयासाठी झटत आहे. येणाऱ्या काळात आमदारांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा सन्मान केला पाहिजे, ही माफक अपेक्षा आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी देखील मतदानाची वेळ संपेपर्यंत एक एक मतासाठी झटावे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आयोजित बूथ कमिटी मेळाव्याच्या निमित्ताने मांडले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपापली मनोगते व्यक्त केली.
या बूथ कमिटी मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बूथ कमिटीचे सदस्य हजारोंच्या संख्येने उपस्थितीत होते.